हॅलो, नमस्कार. Vidharbha Food & Life मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे सगळ्यांचं. आजची रेसिपी करतो आहे आवळ्याचं लोणचं, आवळा मिरचीचं लोणचं. मी बॉईल करायसाठी पाणी ठेवलं आहे, स्टीमर ठेवलेलं आहे, पाणी घालून घेतलेलं आहे. आता त्याच्यात ते आवळे आवळे मी अर्धा किलो घेतलेले आहे. ते स्टीम करून घ्यायचे आणि स्टीम होऊ द्यायचे, वाफवून घ्यायचे. स्टीमर लावून घेते. मिरची घेतलेली आहे मी एक पाव, छान धुवून सुकवून घेतलेली आहे छान, आणि आपण तिचे काप करून घेऊया. तर लागणारं साहित्य मिरचीचा लोणच्यासाठी लागणारं धने घेतलेले आहे मी दोन चम्मच, सोप बडीशेप घेतलेली आहे, जिरं घेतलेलं आहे आणि एक छोटी वाटी चार चमचे मी राई घेतलेली आहे, म्हणजे मोहरी. हे सगळं आपण भाजून घेऊया. थोडं रोस्ट करायचं, तेल वगैरे नाही घालायचं, असंच रोस्ट करायचं. सगळे साहित्य भाजून घेते आहे. त्याच्यामध्येच जिरं घालायचं आणि थोडं धने घालायचं, म्हणजे चार चार चम्मच आहे सगळं. जिरं, धने, मोहरी, बडीशेप सगळं रोस्ट करून घेऊया. आपण या वाटीने एक एक वाटी घेतलेलं आहे सगळं साहित्य. मग धने एक वाटी, जिरं एक वाटी आणि बडीशेप एक वाटी आणि राई मोहरी एक वाटी. त्याला तर सगळं रोस्ट करायचं. आणि चमच्याने म्हटलं तर चार चार छोटी चमच आहे ना, त्या चमच्याने चार चार चम्मच घेतलेला आहे. अर्धा किलो आवळे आहे आणि एक पाव मिरची आहे. आपलं झालं आहे भाजून. आता आपण थंड करायला सोडून देऊया याला आणि मग मिरची कट करून घेते मी. आता मिरची कट करून घेऊया आपण, त्याचे ते सगळे काढून घेऊया त्याचे आणि सगळं कट करून घेऊया. कट करायसाठी दोन दोन असे छोटे छोटे कट करायचे. अशा प्रकारे सगळे कट करून घ्यायचे. आणि आवळे पण छान मार्केटला आलेले आहे ताजे फ्रेश, त्याच्यामुळे अर्धा किलो आवळे पण घेतलेले आहे मी. कढई ठेवलेली आहे तापवायला. तेल गरम करून घेते लोणच्यासाठी. आता आपले मिरची कट करून झालेले आहे पूर्ण आणि तेल गरम करायला ठेवलं आहे आता लोणच्यासाठी. आणि मिरची अशा प्रकारे सगळे कट करून घेतलेले आहे मी. तर आपलं हे भाजून घेतलेलं आहे लोणच्याचा मसाला. हे मिक्सरला वाटून घेऊया आपण. थंड झालेला आहे आता मिक्सरला काढून घेतो. आपला मसाला वाटून झाला आहे. थोडा जाडसरच ठेवायचा, खूप बारीक नाही करायचं पावडर, दरदराच पिसायचं. आपले आवळे वाफून झालेले आहे, त्याला थंड करून घेऊया. असे सगळे वाफून झालेले आहे, थंड करायला घेऊया आपण. थंड करून घ्यायचे. त्याच्या अशा वेगवेगळ्या पाकळ्या झाल्या पाहिजे. असे झालेले आता हे सगळे थंड करून घेत. आवळे झाले थंड आपले, कट करून घेतलेले आहे मी. छान पाकळ्या निघाल्या त्याच्या वेगवेगळ्या आणि कट करून घेतले, छोटे छोटे केलेले आहे मी. तो झालेले आहे. तर सगळं मिक्स करून घेऊया आवळे. आपलं तेल गरम होऊन थंड केलेलं आहे मी. त्याच्यामध्ये हिंग घालून घेऊया छान. आणि जे मसाला टाकलेला आहे आपण करून घेतलेला आहे तो मसाला घालून घ्यायचा याच्यामध्ये. आणि थोडं हळद घालायची, अर्धा पाव चमच हळद घालायची आणि थोडं लाल तिखट घालायचं चवीपुरतं, आणि मीठ घालायचं चवीपुरतं चार तीन चार चमच. आणि त्याच्यामध्ये कट केलेली मिरची घालून घ्यायची सगळे. आणि छान ढवळून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आवळे घालायचे आणि छान थंड करून घ्यायचं आणि बरणी काचेच्या बरणीमध्ये भरून घ्यायचं, स्टोअर करून ठेवून द्यायचं छान थंड झालं की. आपलं लोणचं थंड झालेलं आहे छान, मिरची आवळ्याचं लोणचं. आता आपण छान या बरणीमध्ये, काचेची बरणी आहे ही, काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून घ्यायचं आणि तयार झालेलं आहे. अशा प्रकारे सगळं स्टोअर करून घ्यायचं. आपली रेसिपी लोणच्याची तयार, आवळ्या मिरचीची लोणचं तयार.